सर्वांना मैत्रीपूर्ण jaybhim. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी पंधरा मार्च एकोणीसशे छप्पन रोजी buddha अँड his धम्म या ग्रंथाकरिता प्रस्तावना लिहिली. या प्रस्तावनेप्रमाणे buddha अँड his धम्मा हा ग्रंथ तसेच buddha अँड karl marx आणि Revolution and Counter Revolution in Ancient India या ग्रंथाशिवाय परिपूर्ण होत नाही असे स्पष्टपणे नमूद केलेले आहे. ते लिहितात, I may mention that this is one of the three books which will form a group for the proper understanding of Buddhism. The other two books are Buddha and Karl Marx and Revolution and Counter Revolution in Ancient India. They are written out in parts. I hope to publish them in soon. अशा तऱ्हेने बाबासाहेबांनी लिहून ठेवलं आहे की buddhism समजण्यासाठी buddha आणि Karl Marx, Revolution and Counter Revolution असे दोन ग्रंथही त्याच्या जोडीला लिहिलेले आहेत. तर मागच्या एपिसोडमध्ये, दोन एपिसोडमध्ये आपण buddha आणि karl marx याचा अभ्यास केलेला आहे. तर आता आपण रिव्होल्युशन अँड काउंटर रिव्होल्युशन बद्दल जे काही बाबासाहेबांनी व्यक्त केलेले आहेत विचार, तेही आपण बघूया. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात, भारत ही धर्माच्या संघर्षाची भूमी आहे, कारण भारताच्या इतिहासा इतका धर्माचा प्रभाव इतर कोणत्याही देशातील इतिहासावर दिसून येत नाही. भारताचा इतिहास buddha धम्म आणि ब्राह्मणी धर्म या दोन विचार प्रवाहामधील संघर्षाचा इतिहास आहे. हे सत्य इतिहासकारांनी व साहित्यिकांनी अत्यंत दुर्लक्षित केले. परंतु जो कोणी भारताचा इतिहास जाणू इच्छितो त्याला भारताचा इतिहास हा buddha धर्म व ब्राह्मणी धर्म यांच्या प्रभुत्वासाठी झालेल्या संघर्षाखेरीज दुसरे काहीही आढळणार नाही. आर्यांनी ह्या भारतवर्षात आपली संस्कृती स्थापन करण्याचा प्रयत्न केला. आर्य अनार्यापेक्षा श्रेष्ठ होते असा दावा केला जातो, परंतु आर्यांचा राजकीय इतिहास हा खास उल्लेखनीय नाही.
मात्र मनुवादी साहित्यिकांनी त्यास अनावश्यक मुलामा चढवून तो गौरवशाली असल्याचा भास निर्माण केला. भारताचा खरा इतिहास, भारताचा खरा राजकीय इतिहास नाग नावाच्या अनार्यांच्या उदयापासून सुरू होतो. हे नागराजे फार शक्तिमान होते. त्यांना आर्य जिंकू शकले नाहीत. आर्यांना त्यांच्याशी समझोता करून शांतता स्थापावी लागली व त्यांना आपल्या दर्जाचे मानावे लागले. प्राचीन काळी भारताने जी काही कीर्ती व गौरव प्राप्त करून घेतला त्याचे श्रेय ह्या अनार्य नागांनाच द्यावे लागते. या नागांनीच भारताला जगात महान व गौरवशाली बनवले. भारताच्या इतिहासातील पहिला टप्पा म्हणजे ख्रिस्तपूर्व सहाशे बेचाळीस मध्ये झालेला मगध राजाचा उदय होय. मगध राजाचा संस्थापक शिशुनाग हा अनार्य वंशाचा होता. ह्या शिशुनाग घराण्यानेच मगध राजाचा खूप विस्तार केला. ह्याच घराण्यातील पाचवा राजा बिंबिसार ह्याच्या कारकिर्दीत मगध राज्याचे रूपांतर साम्राज्यात झाले. हा बिंबिसार राजाने भगवान बुद्धाचे शिष्यत्व पत्करून buddha धम्माला राजाश्रय दिला. इसवी सनापूर्वी दोनशे त्र्याहत्तर मध्ये अशोक मगध साम्राज्याचा सम्राट झाला. त्याने मौर्य साम्राज्याचा आणखी विस्तार केला. तामिळ प्रदेश सोडून शेष भारतावर त्याची एकछत्र सत्ता प्रस्थापित झाली होती. अशोकाच्या पूर्वी आणि नंतरही भारताच्या एवढ्या मोठ्या भूभागावर कोणीही एकछत्र साम्राज्य निर्माण केले नव्हते. अशोकाने buddha धम्माला राज्याचा धर्म बनवले. ब्राह्मणी धर्माला हा मोठा धक्का होता, कारण अशोकाने ब्राह्मणी धर्माचे प्रमुख अंग असलेल्या सर्व प्रकारच्या प्राण्यांना यज्ञात बळी देण्याच्या प्रथेवर बंदी घातली. ब्राह्मणांनी राजाश्रय तर गमावलाच, पण शिवाय त्यांच्या उपजीविकेचा धंदाही बंद झाला. कारण दक्षिणा घेऊन यज्ञाचे पौरोहित्य करणे हा त्यांचा मूळ पेशा होता व दक्षिणा म्हणून त्यांना अनेक वेळा यज्ञाच्या नावाने फार मोठी रक्कम मिळत असे. ते त्यांचे सर्वात महत्वाचे उपजीविकेचे साधन होते आणि सहज उपजीविकेचे साधन नष्ट झाल्यामुळे बौद्ध शासनाविरुद्ध बंड करण्याशिवाय ब्राह्मणांना दुसरा मार्गच उरला नाही.
पुष्यमित्राने मौर्य घराण्याविरुद्ध बंड केले. त्याचे आणखी एक कारण होते. शुंग हा सामवेदी ब्राह्मण होता. शुंगाचा प्राणीमात्रांच्या आहुतीवर, सोमयज्ञावर विश्वास होता. सर्व मौर्य साम्राज्यात पशुची आहुती देण्यावर बंदी होती. त्याविरुद्ध शुंगवंशीयाचा राग असणे स्वाभाविक होते. त्यामुळे बौद्ध समाज नष्ट करून ब्राह्मणांची अवनती टाळावी हे सामवेदी ब्राह्मण म्हणून पुष्यमित्राचे ध्येय होते, यात नवल नाही. बौद्धांच्या राज्यातील ब्राह्मणांच्या होणाऱ्या गैरसोयीतून ब्राह्मणांना मुक्त करणे, ब्राह्मणी धर्माचे पुनरुज्जीवन करणे हे पुष्यमित्राचे ध्येय होते. पुष्यमित्राने सत्तेवर येताच अश्वमेध यज्ञ केला. त्यात कित्येक घोड्यांची आहुती दिली. हा वैदिक विधी फक्त सार्वभौम सम्राटाद्वारा करता येत असे. प्राणीमात्राच्या जीवनाचे रक्षण करणे हे बुद्ध धम्माचे अत्यंत महत्वाचे वैशिष्ट्य होते. तर प्राण्यांचे यज्ञात बळी देणे हे ब्राह्मण पूजेत अत्यंत महत्वाचे व आवश्यक मानले जाईल. एवढेच नव्हे तर नरमेध यज्ञ, जिथे मनुष्य प्राण्याचा बळी दिला जाईल, हा नरमेध यज्ञ सुद्धा सनातनी ब्राह्मणांना आत्मरक्षणासाठी आवश्यक वाटे. पुष्यमित्राने केलेला अश्वमेध यज्ञ अशोकाने घातलेल्या यज्ञाच्या बंदीवरील ब्राह्मणी धर्माची पहिली प्रतिक्रिया होती. या यज्ञाचा विकास पुढे पाच शतकांनी समुद्रगुप्ताच्या व त्यांच्या वारसाच्या काळात झाला. पुष्यमित्राने सत्तेवर आल्यावर बौद्धांवर व बुद्ध धम्मावर भयानक अत्याचाराची मोहीम सुरू केली. त्यांनी प्रत्येक बौद्ध भिक्खूंचे शिर आणून देणाऱ्यास शंभर सुवर्ण मुद्रा बक्षीस देणारा आदेश काढला होता. पुष्यमित्राची क्रांती ही फक्त राज्यक्रांतीच असती तर त्याला बौद्धांच्या छळाची मोहीम काढणे व बौद्ध भिक्खूंना ठार करणे आवश्यक नव्हते. यामागे पुष्यमित्राचा उद्देश मुख्यतः बुद्ध धर्म नष्ट करून ब्राह्मणी धर्माची प्रतिष्ठापना करणे हाच होता असे स्पष्ट होते. पुष्यमित्र फक्त बौद्धांच्या कत्तली करण्यावरच थांबला नाही, तर ब्राह्मणी धर्माला पूरक असे साहित्य निर्मितीलाही त्याने उत्तेजन दिले. महर्षी पतंजलीच्या नेतृत्वाखाली पुष्यमित्र शुंगाला सत्तेच्या गादीवर बसवून ज्या प्रतिक्रांतीला सुरुवात झाली, तिने सर्वप्रथम या देशातल्या माणसाला कायमचे गुलाम करण्यासाठी समग्र मानवतेला मातीत मिळवण्याचे कारस्थान Manusmriti ची स्थापना करून केले गेले. या Manusmriti ग्रंथाच्या आधारावरच यज्ञयाग, वर्णाश्रम, ईश्वर, आत्मा, स्वर्ग, नरक इत्यादीच्या पुरस्कर्त्या ब्राह्मणी धर्माने आपल्या सत्तेचा पाया मजबूत केला. ब्राह्मणत्वाचा गुणकर्माशी संबंध नसून तो केवळ ब्राह्मण आई बापाच्या पोटी जन्मल्यामुळेच श्रेष्ठ असून सर्व संपत्तीचा तो मालक असल्यामुळे त्याचा सर्व संपत्तीवर अधिकार होता. कारण ब्राह्मणाचे दहा वर्षाचे शेंबडे पोर हे शंभर वर्षाच्या क्षत्रियापेक्षाही श्रेष्ठ ठरवून Manusmriti ने सामाजिक हुकुमशाहीचे सर्वाधिकार ब्राह्मणाजवळ सुरक्षित ठेवले. जगातील सर्व संपत्ती ही ब्राह्मणांचीच आहे असे ठरवणाऱ्या मनूने ब्राह्मण मूर्ख असो की विद्वान, तो सर्वात महान आहे. ब्राह्मण हा पूज्या हा परम दैवतम ही तत्. ब्राह्मण देवता स्वरूप आहेत व ते सर्वांसाठी पूज्य आहेत. म्हणूनच सर्व प्रकारची पापे करणाऱ्या ब्राह्मणाला प्राणदंड देता येत नाही. त्याचे फक्त केस भादरवून देशाच्या सीमेबाहेर पोहोचवून देणे हीच मोठी शिक्षा झाली असे समजावे, असे Manusmriti त लिहिलेले आहे. ह्या प्रतिक्रांतीच्या युगातच ब्राह्मणी धर्माच्या पुरस्कर्त्यांनी रामायण, महाभारत, गीता इत्यादी महाकाव्यांची रचना केली. Manusmriti प्रमाणेच रामायण, महाभारत, गीता इत्यादी धर्मशास्त्रे हे चातुर्वर्ण्याचे, स्त्री दास्यत्वाचे व ईश्वर, आत्मा, स्वर्ग, नरक इत्यादी गोष्टीवर भर देण्यासाठीच मुद्दाम रचल्या गेले. रामायणाची रचना इसवी सन पूर्व पहिल्या शतकापेक्षा अधिक प्राचीन नाही, तर गीतेची रचना सुद्धा इसवी सनाच्या चौथ्या शतकापूर्वीची नाही.
शुंग आणि सातवाहन साम्राज्याचा आरंभ हा buddha धम्माच्या विरोधात झाला होता. buddha धम्माबद्दल त्यांच्यात कठोर विरोध होता. त्यांनी ब्राह्मणी धर्माला राजाश्रय दिल्याने ब्राह्मणांची ताकद वाढली. त्यांनी अश्वमेध व इतर यज्ञ करून बुद्धाच्या धम्मावर मात करण्याचा पुरेपूर प्रयत्न केला. परंतु जनसामान्यात buddha धम्माप्रती जो सन्मान आणि श्रद्धा होती त्यामुळे buddha धम्माची विशेष हानी झाली नाही. कारण शुंगापेक्षा सातवाहनांनी धम्माप्रती थोडे उदार धोरण ठेवले. त्यामुळे ख्रिस्तपूर्व अडीचशे पासून ते इसवी सन चारशे पन्नास पर्यंतच्या सात शतकाच्या काळातील भारतात निर्मित झालेल्या सर्वोत्कृष्ट शिल्पकृतीपैकी सर्वाधिक शिल्पकृती buddha धम्माशी आणि बौद्ध साहित्याशी संबंधित आहे. डोंगरात कोरलेल्या प्राचीन भारतातील बाराशे लेणी, शैलगृहे, चैत्य आणि मंदिरे या सर्वांपैकी शंभर जैनांची आहेत, दोनशे ब्राह्मणांची व उरलेल्या नऊशे लेण्या फक्त बौद्धांच्या आहेत. त्यात बौद्ध कलेतील अजोड अद्वितीय समजली जाणारी अजिंठा येथील अव्वल रंगीत चित्रकला ही buddha धम्माचे अद्वितीय देणे आहे. प्राचीन भारतीय संस्कृती आणि सभ्यतेच्या सर्वच क्षेत्रातील म्हणजे कला, कौशल्ये, वाङ्मय, भाषा, नीतिमत्ता, गूढवाद, तत्वज्ञान, भाषा विज्ञान, तर्कशास्त्र, मानसशास्त्र आणि सामाजिक चिंतन अशा सर्वच क्षेत्रातील buddha धम्माचा ब्राह्मणी धर्माच्या थेट विरोधी स्वरूपातील आविष्कार एवढा महान, एवढा सखोल, एवढा चिरंतन आणि विविधता संपन्न आहे की त्या बाबतीत बौद्ध साहित्य, बौद्ध संस्कृती याची ब्राह्मणी व हिंदू साहित्य व हिंदू संस्कृतीशी तुलनाच होऊ शकत नाही. जर प्राचीन भारताचा इतिहास हा केवळ वेद संहितेतील भारतीय आर्यांच्या आदर्शांचाच इतिहास असता आणि त्याला गौरवशाली भारतात परिवर्तित करणारा buddha धम्मच नसता तर तो इतिहास मुळी लिहिण्याच्या किंवा वाचण्याच्या योग्यतेचा राहिलाच नसता असे म्हणणे मुळीच गैर ठरणार नाही. मात्र असे असले तरी ब्राह्मणी साहित्यातून व ब्राह्मणी धर्माचा प्रचार आणि प्रसार करताना बौद्ध परंपरेला एक पाखंड म्हणून उल्लेख करणे व त्यापेक्षा ब्राह्मणी परंपरा कशी श्रेष्ठ आहे हे दाखवण्याचा प्रयत्न करणे ही मनुवादी लोकांमध्ये एक रूढी पडलेली आहे आणि परंपरेची ही री ओढण्यात त्यांच्या पुढील पिढ्याही धन्यता मानतात. कारण परंपरेविरुद्ध शहाणपणा दाखवणे धर्मद्रोहाचे पाप करणे होय हे त्यांच्या मनावर बिंबवलेले असते. आणि म्हणूनच ब्राह्मणी धर्मातील मोठमोठ्या महान व्यक्तींच्या हातून सुद्धा चातुर्वर्ण्याचा त्यांच्या साहित्यातून व बोलण्या चालण्यातून तो उदात्त संस्कृतीचा एक भाग म्हणून त्याचा उदो उदो केला जातो. अशा रीतीने आजही त्या Manusmruti ची पुनर्स्थापना करण्याचा ह्या देशामध्ये प्रयत्न होत आहे आणि प्रतिक्रांती पुन्हा ह्या भारत देशाच्या दारावर उभी आहे असं दिसायला लागते. हे चिंतन मनन जे बाबासाहेबांनी केलेले आहे त्याचा हा एक पहिला भाग म्हणून इथे प्रस्तुत होतो आहे. उरलेला भाग आपण दुसऱ्या एपिसोडमध्ये बघूया. धन्यवाद. जय भीम.